अरे बाबा, आतमध्ये बुडाला हा काय करतोय?
This is the vibe of Konkan.
Rani, ए राणी.
जर उद्या माझं बरं वाईट काही झालं तर हिला जिम्मेदार ही असणार.
पाऊस येतोय.
मी जाम भिजलेली आहे.
काय आवडतं?
बघा ते आमच्या तुफानी.
बोल.
हॅलो, आपलं स्वागत आहे तुफानी ब्लॉगिंग मध्ये.
हा,
आपण चाललेलो आहोत नदीकडे. नदीची जी मज्जा असते पावसातून तो वेगळाच असता. त्या तुम्ही सांगा.
तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला खूप भारी वाटते, पण आमची पॅन्ट ओली झाली आहे पाण्यामुळे. पावसाचा पाऊस जास्त भरून येते.
हा,
हे आपले
तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता, मी मी पूर्ण ओला झालेलो आहे.
पावसाच्या धारा आणि
आणि हे कोकणस्थ, खरे आपले आपले कोकणस्थ आहे.
This is the vibe of Konkan.
बघा ही फॅमिली कशी एकमेकांना भेटते आता. आले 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 आले.
तर सगळे नदीकडे जात आहेत, नदीकडे जाणार, नदी बघणार, चिंबोऱ्या पकडणार,
हे कोकण का आगरी माणूस, हे कोकण का आगरी माणूस.
खेकरी पकडणार. आगरी माणूस बाबा.
आम्ही चाललो होतो नदीच्या रस्त्याकडे आणि बघू शकता, तुम्ही बघितलं असेल, हे एवढी गँग फिरवायची आहे.
काय म्हणजे काय म्हणजे काय
मला नाही, आमच्याकडे गाईड आहे, गाईड दाखवतो तुम्हाला मी. तुम्हाला काही म्हणायचं आहे?
काय नाही, काय नाही.
गजब बेइज्जती है. हे तुला काय म्हणायचं आहे?
मी काल पण गेली होती नदीवर आणि आज पण नव्याने नदीवरच जाते, कारण
आम्ही दुसरी नदी पण दाखवणार आहोत. बाय बाय, तुला काय बोलायचं आहे?
काय नाही, काय नाही.
काय करू
मी जाम भिजलेली आहे. तो मला असं वाटतं मी इथं का आली आहे.
नंतर कळेल तुला का आलीस तू. बाय खूप भिजलेलो, ऑफिस पाऊस शोधून. ते आमचे गाईड दादा त्यामुळे टूर करवणार. आणि अशा प्रकारे पाऊस बंद झाला आहे.
पाहू शकता तुम्ही आमच्या इथे येऊन हे पोरं लय बेकार आहेत.
आणि मी ज्यांना सांगितलंय त्यांना सांगितलंय ज्याचा मोबाईल ज्याचा चॅनल आहे तो ब्लॉग बनवतोच नाही.
हा, काही चॅनल माझा, मोबाईल माझा, कॅमेरा माझा, सगळं माझं आणि मजा यांची.
आम्ही कॉन्टॅक्ट करतो, कॉन्टेंट करतो आम्ही.
सगळ्यात मोठी बेकार गोष्ट आहे ना, या पोरी आहेत ना लय गोंगाट करतात
गोंगाट ते हळू पण चालतात,
आणि खूप हळू चालतात, एवढे हळू चालतात. कोण? आणि ही एकटी पोरगी आहे, ते ग्रुप मधून अलग आहे, वेगळी झाली.
odd man out, odd man out.
हम्म
तर नदीजवळ आपण पोहोचलेलो आहोत आणि तुम्हाला नदी दाखवतो, तोंडालाच लावलं. आणि हे नदीचं सुंदर सौंदर्य काय आहे तुम्हाला इथून दाखवतो, खाली जाऊन पण दाखवतो. सगळं पण जाऊ शकतो, शिडी आहेत.
फायनली आमचा पूर्ण ग्रुप नदीवरती पोहोचलेला आहे आणि जे पाहुणा कापायचा होता ते इथेच कापायचं आहे.
पता पूर्ण झालाय.
ते डिस्कशन चाललंय की पहिले पाण्यामध्ये कोणाला लोटायचंय. ताई तुम्ही काय ठरवलंय? ताई ताई काय ठरवलंय?
आम्ही फक्त पाण्याची मज्जा घ्यायची ठरवलं करणारच आहोत, पण आधी थोडं पुढे जाऊन.
पाण्यात उड्या मारा. चलो क्या सीन आहे ब्रो. आणि आमची शुभ्रा ताई बोलणार तू?
शुभ्रा ती खूप बोलते, पण बोलणार ना आता.
आता नाही बोलणार, कधी बोलणार? आम्ही आतमध्ये इथे पोहतोय आणि हे हे जे लोक आहेत ना ते फक्त असे सुके सुके साठी आले. हे एन्जॉय विन्जॉय काय नाही यांचं, फक्त फक्त फिरायचं चालायचं बस, जे फक्त डबक्यामध्ये वाटतात. आणि हे बघा ही एवढी मोठी मुलगी घाबरते हो, तिला वरती वरती खेचण्यासाठी एवढी माणसं आहेत.
तू इथं पाहिजे नाही.
आमचे आशुतोष सकपाल साहेब, कसं वाटते तुम्हाला सुक्क सुक्क राहून? अरे वा,
<laughs>
चल चल बोला, काय बोलणार, कसं वाटलं?
मी जाम खुश आहे, पण एवढी पण नाही, कारण की मी भिजली नाहीये.
भिजायचं होतं ना
नाही ना, नंतर येणार.
का? अरे तर आम्ही खूप सारं एन्जॉय केलाय. येणार का आम्ही उड्या मारल्यात, बेडकर घ्या
मला जबरदस्ती ढकलले लोकांनी,
जबरदस्तीने. हा, कारण की तुला पोहता आलं पाहिजे ना म्हणून.
जबरदस्ती.
आणि आता आम्ही चाललोय घरी.
बघू शकता. हा मग
काय नाही आम्हाला.
हे बघा सगळ्यांनी इकडं, ही पब्लिक चालली आमची.
भरपूर मजा केली, भरपूर मजा केली.
कुणाला काय बोलायचंय?
आम्ही रॉक झालोय, आम्ही मजा बघितली,
हे छोटी, हे बिचारी आमची छोटी दिसतच नाही.
मजा बघितली.
<laughs> एवढी पब्लिक आहे हो आमची.
चला आता आपण निघालो पुन्हा घरी.
कसं वाटलं, काय एन्जॉय केला?
घरी जाण्यासाठी आम्ही खूप उत्सुक झालो की एकदाची या मुलांना बाहेर काढल्याबद्दल इतकं बरं वाटलं की आमची आयडिया कामी आली.
सापाची ना?
अरे ओरिजिनल साप होता.
आणि खरोखर का बरं
या मुलीला साप आवडतात, साप आवडतात. आणि ते पाल होते ते सगळं. अरे बापरे, बघा तुमच्याकडे कुठे घरामध्ये पाल वगैरे असेल पकडण्यासाठी हिला बोलवा. आता फार्म हाऊसला जायचंय.
एकदम खतरनाक होता.
कसं वाटतंय चालून बघा, बघू शकता तुम्ही आमचे सगळे दमलेले पाहुणे.
ती डाग कशाला म्हणतात ते आम्हाला आता डाग बोलतात कोकणातली.
हो, आज पाहुण्यांसाठी पाहुणा वाटणार आम्ही.
ही बघा ही मुलगी किती दमली आहे, तिला घाम आलाय.
मला नाही घाम आलाय.
याला बघा किती आंघोळ घेतली घामाने, एवढा दमलाय.
घामाने आंघोळ घेतली मी.
हे दृश्य बघून तुम्हाला कसं वाटतंय? हे दृश्य बघून तुम्हाला
अतिशय छान वाटतंय एकदम. समोर समोर बघा, समोर बघा डोंगराच्या रांगा लागल्यात आणि त्या रांगांमध्ये
फीडबॅक द्या, फीडबॅक द्या. या सर्व सह्याद्रीच्या रांगा आहेत. लोकांना सांगायला काय पाहिजे ना.
राणी, ए राणी ये की इकडे राणी, आता वाट बघून राहिली ना आपली, ये की घरला चल. त्यांना सांगते चला तर नाही.
आणि आमची ताई भडकलेली आहे, खूप खूप जास्त भडकलेली आहे. तर सांग, तर सांग, इथं होत आहेत की नाही? होत आहेत ना? काय थोडस
आमच्या ठेवलेला आहे, आम्ही तो फॉलो करतो ते नसले तरी सुद्धा.
असं काही नाहीये, यांची सगळी आंधळी आंधळी श्रद्धा आहे, आंधळी श्रद्धा. बघा आता हे एवढेच ना पावसात सगळे भिजलेले आहेत आणि परत छत्री घेऊन फिरतायत. काय रे वा रे दुनिया.
क्या सिमरन, क्या अपनी जिंदगी.
बाबूजी, मैं आपको छोड़ के नहीं जा सकती. बाबूजी, मेरा एक प्लान मैं आप चला जाए, लेकिन आप
बताओ मुझे इस ओव्हर ऍक्टिंग को कितना देना है?
डेढ़ सौ रुपये देगा.
ओव्हर ऍक्टिंग का पचास काढलो.
बघ तुला जायचंय तिथे त्यांच्यासोबत खेळायचंय?
काय नाही बाबा, हात लावायचं
<laughs> नाही जायचं असेल तर
म्हातारा पण
मला. अरे थांबा ना, मी आता लेट आली ना, मग आता तुम्ही माझ्यासोबत थांबा.
हे कोणासाठी?
वाईट आली बरं, आता ती लेट आली ना, जरा मला पण एन्जॉय करू दे. माझ्यामुळे होत नाही.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. आ! अरे नाही काय करत. ये. अरे पळू नका रे, पळू नका. बघ पण एकटे नाही हाकललं बघ.
पाठी जाणार होती नंतर तुला.
ही मुलगी आहे ना, ही माझ्या वाईटच टपलेली आहे. जर उद्या माझं बरं वाईट काही झालं तर हिला जिम्मेदार ही असणार. आणि ही जी मुलगी आहे ती फक्त एक एकटी राहते, फक्त एकटी राहते. तिला तो हो तिला एकटं राहायला आवडतं आणि ती फक्त सगळे लवर आहे, म्हणजे जेवढे पण प्राणी आहेत ना ते तिचे मित्र आहेत. कधीपासून?
सिक्स स्टँडर्ड पासून.
का बरं, का बरं
आवडतं त्याच्यात काय
आवडतात? का आवडतात?
असंच छान
कसं वाटतं ते? जास्त काय आवडतं?
सापा आवडतात जास्त.
साप आवडतात? पकडले कधी?
नाही, मला मम्मी पकडून नाही देत म्हणून मी नाही पकडलं.
मग मग कसे आवडतात तुला?
ते क्यूट दिसतात म्हणून आवडतं.
ते क्यूट दिसतात,
हा, किती क्यूट दिसतात
ते विषारी असतात पण.
माहिती मला, तरी पण आवडतात मला.
हा मग? अरे बापरे.
आप मुझे फॉलो करते रहिए.
जी महाराज.
हाँ,
वही जी वही जी.
एक कदम भी मेरे आगे मत चलिए, मेरे कदम से कदम जोड़ा नहीं जरूरत दूर.
अगर दो कदम चलाया तो इसने
तो सजा तो मैं ही दूंगी.
सदाएं क्या होंगी?
सदाई सदाई.
इसी नसीब में गुलाब.
इनडायरेक्ट ऑडिशन घेतात हे लोक.
हो,
करण जोहर फिल्म देणार आहे त्यांना.
हे
करण जोहर.
ह्या मुलींना बघा काय आवडतं, पण त्यांची ना हाईट कमी आहे म्हणून ना ते विचार करतात कसं काढू. पाहिजे का? आम्ही आता घरी पोहोचलोय, म्हणजे आमच्या गावात पोहोचलोय, गावात पोहोचलेलो आहोत.
गावात पोहोचले.
कसं वाटतंय तुम्हाला? डुबली होती मुलगी, तिला पोहता येतं तरी पण डुबली होती. पैसे वाया घालवले तिने कोर्स लावून.
मी कोचिंग देते.
कोचिंग देतेस असं शिकवतेस?
हा, चांगलं शिक.
अरे देवा,
स्विमिंग पूलचं पाणी आणि इथलं पाणी लय फरक आहे. हा,
काय फायदा तो शिकून? मग काय फायदा शिकून?
चल ना चल ना.
बोलायला शब्द नाही तिच्याकडे आता. फ्री मध्ये पैसे घेतले ती, पैसे बरबादीत तुमचे. आता जसं जातोयस ना घरी ओरडा खाणार आहेस. विचार करून जा, विचार करून जा. फायनली पोरं घरी आलेत आणि सर्वजण तुम्ही ओरडा खाणार आहेत, घरी ओरडा खाणार आहेत.
ताई ताई
रेडी राहा, रेडी राहा, रेडी राहा,
मला ढकललं, मला ढकललं.
हा रेडी राहा.
मला शर्टाचं नाव पण आला.
काय झालं? क्या आहे तुम्हाला? झालं संपलं?
ओव्हर झाली. इकडे काढायचे अजून.
अजून खेकडे काढायचे ते.
तुझ्याकडे काय बोलायचं बोलायचं बोल.
आणि आमच्या काकी, बोलायचं तुम्हाला काही अजून?
तू ओरडणार नाही का मला?
तुम्हाला सांगून गेले होते का हे? बरं,
मी ते सांगणार नाही.
<laughs> ते माहिती होतं भिजणार आहेत ते तुम्ही. हा मम्मीचा लाडका हो, मम्माच बॉय, मम्माच बॉय.
मी माझ्या मम्मीला.